आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
करेक्ट नाही, कार्यक्रमच करणार. तुम्ही काही बसलेले म्हणा, वाळव्याचा हिसका माहीत नाही. तुम्ही महापुरात आलता कोले साहेब, तिथे एक म्हातारं म्हटलं आठवते का ते सदैव म्हणून. कसली राजनीती तुमची. सदाभाऊ खोताचं काल मी वाचलं, आमचा शेजारी वाळव्या तालुक्यातला, शक्यतो तो नाव आमचं काढत नाही, आता सुद्धा बोललेलं नाही. मी एका गोष्टीमुळे क्षमा केली आहे की तू राजाराम बापूबद्दल चांगलं बोललाय. बापू माझे गुरु होते. आमच्या दूध संघात पट्ट्या हातराय माझ्या हाताखाली ती होत असतात या विचारा. पण कसं आहे, हाकताना ससा गावतो किंवा आंधळ्याचा हात एखाद्यावर पडतो, तशी त्यांची अवलाद ही जोडगुळी. तो काय म्हणतो काल, तो म्हणतो राजाराम बापूला बोललो हे ते आम्ही समर्थन करत नाही, सगळ्यांनी ठरले समर्थन करत नाही, पण तो उद्वेगनानं का बोलला त्याच्या तळात जावा. आता उद्वेगनानं आम्हाला बी उद्वेग आलोय, तुझ्या तळात जाऊ का मी? मग कळल उद्वेग्न कसला असतो. अरे उद्वेग्न का आला? मगाशी विक्रम सावंत आणि आमचे महबूब शेखनं सांगितलं मूळ विषय काय. वडार साहेबांनी आत्महत्या केली आणि बरोबर त्यांची बायको बहीण यांनी तिथं तक्रार केली. पूर्वेक पूर्वी एक पद्धत असायची, महाराष्ट्रात काही झालं तर शरद पवारनी केलं, अमुक झालं पवार साहेबांनी केलं, पाऊस नाही पडला शरद पवारनी केलं, भूकंप आला शरद पवारनी. तशी फॅशन आहे इथं की जयंत पाटलांनी माझ्यावर तक्रार त्यानं घाला. अरे ते आमच्या गावची इस्लामपूरचा आहे वडर, मागासवर्गीय आहे वडर, त्यांना आत्महत्या केली. त्यांच्या आईबांनी सांगितलं, जयंत पाटलांनी सांगाय कशाला पाहिजे हो. आणि जयंत पाटलांनी ही सांगितलं होतं का तुला नागदच्या फाट्यावर फुग्यातनं दारू विकायला. हा सांगतोय मी पंधराव्या वर्षी कशातनं फिरत होतो, सफारी. अरे का तुझी लायकी माहित आहे गोपी, तू काय करत होतास? सदा खोत म्हणतो तिथं काय तर लग्नात झालं, ह्याचं त्यानं आणलं, त्याचं येणं आणलं, असं करत करत ह्याचं नाव गेलं. लका ती ज्या बाईच्या गळ्यातलं चोरलं तिनं तक्रार घातली, उगा ह्याचं त्याचं केलं नाही. मंगळसूत्र चोरलंय आवड साहेब.
सगळ्यात त्या दिवशी विधानसभेच्या पुढे म्हणत गेले मंगळसूत्र चोर. मला अति आनंद झाला, आमचा भाऊबंद कोण तर आहे तिथं विधानसभेत. काय करायचं? अरे जयंत पाटील म्हणजे काय माहिती का? शंकराचा अवतार. गप बसायचं. आम्हाला सांगायचं तात्या लय बोलू नका, अहो हे लातो अंके देव भूतो काय म्हणते बातोसे नाही पडते. आणि तो आमचा सध्या म्हणतो हे पार्श्वभूमी बघा, तुझा कोंबडा ज्यावेळा वराडला कडकनाथ, त्यावेळेला जयंत पाटील म्हणले नको, काय त्याच्यातच वरडायचं ती वरडूया आपण भाग्याचं. त्यावेळेला तिची कशी झाली असती हो, कोंबड्यानं फाडली असती की नाही? हा, आम्ही ग बसलो. त्यानंतर त्याच्यावर एवढा मोठा आरोप झाला, तुम्हाला माहित आहे का, तो मंत्री असताना त्यानं केलं, जो माणूस म्हणून आहे तो करणार नाही असं केलं नाही का महिलेनं त्याच्यावर आरोप केलं, त्यावेळेला आम्हाला गैरफायदा घेता आला असता का नाही? आम्ही गप बसलो, असू दे त्याच्या आईला मरणात पुरचं आहे आमच्या. आणि हिने काय म्हणायचं, मातीतला माणूस पाहिजे, मातीतला माणूस पाहिजे. हाताला आमच्या गाव गावगाडा काढला शब्द एक, आमच्या हाताला शेणाचा वास येतोय. अरे बेट्या, आम्ही काही न्यूयॉर्कमधनं आलोय, दिलीप तात्या शेती करतोय, गोप्या बघायला ये, केळी आहे, ऊस आहे, द्राक्ष आहेत, लेका आम्ही बी मातीतच आहे आणि मातीत मिळवतोय. त्या नावाखाली दडायचा प्रयत्न करत नाही. धनगराचं पोरग शेळ्या मेंढ्या हाकतंय, त्याच्या बानं कधी हाकले होते का शेळ्या? त्याचा बा शिक्षक होता, लबाड बोलतोय हे.